नमस्कार, मी धनंजय देव. प्रथम सर्वांना मराठी गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण सर्वांनी मराठी गौरव दिन साजरा करण्याचं असल्यामुळे आज मराठीचा जो कौतुक सोहळा आहे तो आपण पार पाडूयात. त्याचप्रमाणे या मराठी दिनाच्या गौरव दिनाच्या निमित्ताने मला काही गोष्टी सांगाव्याशा वाटतात. त्या म्हणजे मराठीचे बोर्ड दुकानावर असतात, त्याच्यामध्ये कितीतरी मोठ्या मोठ्या घोडचुका झालेल्या असतात. जसं चुलीवरच जेवण, चुलीवरंच जेवण, चुलींवरच जेवण, म्हणजे त्यांना अनुस्वार कुठे द्यावा कुठे न द्यावा हे सुद्धा कळत नाही. त्याचप्रमाणे TV सारख्या चॅनलवर सुद्धा उद्घाटनाला सरळ सरळ उद्घाटन लिहिलेलं जातं. प्रियकर म्हणून प्रियसी. आणि त्यामुळे होतं काय की मराठी निश्चित आपली माय मराठी कशी आहे याची कल्पनाच लोकांना येत नाही. मुलंसुद्धा एक वाक्य व्यवस्थित बोलत नाहीत. त्यांची भाषा म्हणजे अगदी धेडगुजरी झालेली असते. एका वाक्यामध्ये तीन तीन भाषा असतात. आमच्याकडे येणारे मुलं मुली, लहान लहान मुलं मुली असे वाक्य बोलतात, मी वॉटर पी रहा हूँ, म्हणजे इंग्लिश, मराठी, हिंदी या तिन्ही याचं एक वाक्य बनलेलं असतं. मी आऊट जाईल असे वाक्य बोलतात. त्यांना सांगायचं असतं मी बाहेर जातो. सरळ सरळ गोड मराठी भाषेत आम्हाला बोलता येत नाही. त्याचप्रमाणे आमचे मराठी लोक उजवा आणि डावा हा हात सांगितल्यानंतर त्यांना कळत नाही. ते म्हणतात आमचं इंग्लिश मीडियममध्ये शिक्षण झालेलं आहे. अरे बाबा, इंग्लिश मीडियम शिक्षण झालेलं आहे, अख्खा जन्म मराठीमध्ये आईवडिलांकडून बोलण्यात गेला आणि त्यांचे आईवडील पण म्हणतात की आमच्या पोराचं इंग्लिश मीडियम शिक्षण झालं आहे, त्यामुळे त्याला मराठी उजवा आणि डावा कळत नाही. शेवटी इतकी चीड येते की असं वाटतं त्यांना सांगावं की अरे, ज्या हाताने आपण जेवतो तो उजवा आणि ज्या हाताने आपण टिंब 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 तो डावा, असं सांगावं लागतं. अशी वाईट परिस्थिती आहे आज. मुलांना धड मराठी येत नाही, धड इंग्रजी येत नाही, धड हिंदी पण येत नाही. त्याचप्रमाणे बोर्ड सुद्धा मोठमोठ्या ढाब्यावरचे, मोठमोठ्या दुकानांवरचे, आज TV चॅनलवर सुद्धा उत्सवाच्या जागेवर उत्सव उत्सव हा शब्द उच्चारणारे लोक आहेत. उद्घाटन उद्घाटन त्यांना म्हणता येत नाही, लिहिता येत नाही, वाचता येत नाही. मायबाप हो, माझी अशी विनंती आहे की आज मराठी गौरव दिन आहे. आपण सगळ्यांनी आणि आपल्या ज्येष्ठ मंडळींनी, विशेषतः आपल्या घरातल्या ज्येष्ठ मंडळींनी आपल्या घरातल्या पुढची पिढी तयार होणाऱ्या तरुण पिढीला, नवीन पिढीला, नवजात पिढीला आपल्या माय मराठीचं महत्त्व समजावून द्यावं. आणि आज आपण मराठी गौरव दिनाच्या निमित्ताने एक संकल्प करूयात की आम्ही जास्तीत जास्त लोकांमध्ये मराठी बोलून, शुद्ध मराठी बोलून, सात्विक मराठी बोलून आपल्या मराठी भाषेचा आपण गौरव वाढवूया. जे जे लोक हे करतील त्यांनाच फक्त आम्ही मराठी गौरव दिन साजरा केला हे म्हणण्याचा अधिकार राहील.